आला का अजून पोळ्या संपल्याच नाही ते वय काय रे?
पोळ्या नाही त्या संपल्या.
हा, मला वाटतं पोळ्याच करते कणिक मळी पोळ्याच म्हटलं चालले ते.
अजून ठेवल्या ते पोळ्या. चपात्या,
उठलं सुटलं की पोळ्या उठतो काम ते की तो काय का मला का ना काय ना काय शिल्लक असणार आहे.
आमटी, भात होता.
काय रे नाही टाकला का कुरड्या असेल ते का?
भात टाकला कोंबड्यांना. कुरवड्या बी संपल्या.
आता कुरड्या आहे ते की
ठीक आहे काय कापून ठेवलं.
किती दिवस ठेवायचं ते?
खायचं
हम्म
आता, खायचं राती खाल्ल्या नाही ते.
मी म्हणलं पोळ्या चालली ते, आता काय खरं नाही म्हणलं पोळ्या म्हणलं की कसं व्हायचं पोळ्या म्हणलं की चपाती केली ते होय.
नाही, चपाती केली, चपाती केली ते. आज दोघांनी दांडी मारली कामावर. नाना गेलं भिजवायला.
माझं कसं झालंय माहिती आहे का, माझं थोडं राहिलंय काम घरातलं, ती करून फलटण द्यायचंय. दुसरी गोष्ट डंक आणायचं आहे आज. परत तो सांगतो मुरमाच खेपटा काय सांगायची या एक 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 आज करून घेणार आहे आणि उद्या परवा कामावर जाणार आहे, असं करणार आहे.
उद्या परवा, उद्या बी नाही,
हम्म उद्या परवा कामावर जाणार आहे तर
उद्या शुक्रवार शनिवार
हां रविवारी बाळाकडे जाणार आहे. हा तिच्या गोळ्या आणायची ते हो गावात जाऊन ती गोळ्या आणायची दवाखान्यात आज.
कोणाची
स्वरा शाळेत सोडलं की सरकार दवाखान्यात गोळ्या आणायची ते, तर रविवारी न्यायची ती गोळ्या संपल्या तिच्या.
मी बी जाते दवाखान्यात, मला बी नाही बरं आलं
चल की मग जाऊ दोघं बी.
नाही. येत होतं की ना फलटण, फलटणला जायचं हिथं ना
आग जाऊ दोघं. काय तर काम, अगं काय तर काम असल्याशिवाय फलटून जाणार का तुम्ही?
आता
हसण्याला लगेच कळतं का नाही बघा.
नाही काम काय
मग इथलं दवाखान्यात तू इथं फरक पडत नाही, आठ पडायचं लगेच लवकर फरक पडतो.
नाही फरक पडत.
काय बोलती आता ते दवाखान्यात फरक नाही पडला होय. नाटक आहेत का नाटक? हा आईची न अण्णाची नाटकं कशी किती चालली ती माहितीये का?
नाही
काय तर काम असल्याशिवाय ती फलटून जाणार नाही ती बरं का, शंभर टक्के सांगतो.
नाही
पुरलंच काय ताणा जाणार असते ती.
नाही
बघूया आता काय आणते ती. मी तर घेणार आहे बरं का.
आलं नाही काय काय नाही नाही जायचं आपलं, जायचं स- दवाखान्यात काय नाही
खरं सांगा, खरं बोल, हस नको, खरं बोल, खोटं बोल नको.
खरं तर खरं तर आता काय नाहीच काय नाहीच बरं.
आई खोटं बोलती.
तुम्ही गबाचं म्हणा,
हे, आणि तू काय पाहून राशी आवली या? <laughs> माझं पिलवाड आहे पिलवाड.
तुम्ही गबाचं म्हणा.
तू जेवली काय?
न जाती दवाखान्यात दवाखान्यात.
काय खाल्लं? बिस्किट होय.
आता ग जाऊन गवत कापायचं.
काय लागा बिस्किट. हा
आता त्यांनी बी आज दांडी मारली कामावर, नाही जात म्हणलं.
मग स्वयंपाक उशीर करायचा
उशिरा कशाला तर झालं की आता स्वयंपाकच झाला.
का ग?
केला की आता स्वयंपाक, मग भाजी केली.
लागा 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 ह्या साहेब बघ तुझं व्हायचं दमाने होती की एवढं काय आहे तवा.
आता धुणं धुयाचं या, गुरं ही करायची ती या, गुरांना खाया पाणी करायचं.
आता गुरांचं झाला का काल कार्यक्रम?
कार्यक्रम.
अगं संक्रांत झाली की स्किन करत असती, तसं काल बैलपोळा झाला की आज त्याच्या मागे हे असतं, त्यामुळे कामावर जायचं नसतं.
हं हं
हा जाऊ नाही कामावर, काम करू नाही.
हं.
मग नाही तर जायचं.
माझ ना मीच गेलो असतो का आज, कारण मला बघ एवढं काम नव्हतं मग, पण पण ती द्यायचंय ना आज मला.
हम्म.
त्यांची गाडी घ्यायची फलटणमध्ये, त्यांना द्यायचंय. परत तो सांगते बनलं ना त्यांचं थोडं राहिले. दुसरी गोष्ट डंक बिंतू आणायचा स्वराच्या बाळाच्या गोळ्या, तिच्या आईच्या गोळ्या आणायच्या, ते स्वराच्या मम्मीच्या ती गोळ्या संपल्या तिच्या, दोन चार दिवस झालं.
हम्म.
तिला म्हणजे तिथनी सरकार दवाखाना सांग.
हम्म.
कशाच्या काय लय अवघड आहे. मग रविवार काय करतो, बाळाची गाठ घ्यायला गोळ्या घेऊन जातो.
जा की.
बाळाला काय नेऊ?
हे की काय आता दीड हजार आले तर की मग आम्हाला नाही तर मिळलं.
कुठलं हा दीड हजार तिच्या अकाउंट आलं ते का माझ्या आलं ते? काय लागा तू बी लागा, तिचं पैसे इथं तिच्या पैशात लावून चालेल का सांग?
मग काय तर
हां
काय तर घ्यायचं बाळाला पण आता लगेच काय कधी काय अं, वस्तू काही कर कधी काय आता तिला पट्टी आणायची ती हं.
तर घ्यायचं म्हणजे घ्यावंच लागणार आहे. हा कोणाला
ताईला आणि दोन चार कोंबड्या दोन चार कोंबड्या इकती ना ती पट्टी
आज वय नाही आता काय कर माहिती कोंबड्यांचं, त्या दोन चार कोंबड्या राहून दी कायची आता.
हं.
बाजरी बाजरी सगळी हाणली, आता राहून दी.
आता खाते ते त्यांची त्यांची पण खाते ती त्यांची पण येते त्या कोंबड्या.
काय तुम्हाला काय वाटत नाही, कसं वाटत नाही काय? त्यांच्या कोंबड्यात आपल्याच कोंबड्यात मी रोज बघतोय.
काळ्या कोंबड्या पिलं येते ती रोज त्या कोपऱ्यावर निम्या कोपऱ्यावर.
ते कोण हाणलंच नाही लागा, तिकडं कोपरा हायच आहे लागा, मी बघून आलोय लागा. हे कोणच हाणत कोंबड्या हाणत ते लागा, आपल्याच कोंबड्या येत लागा, आपल्याच कोंबड्या येत या कोंबड्या.
आज कोंबडी अरे
ती कोण टाक राहून दे की कोंबड्या कोण टाकती, पीठ करून टाक त्याचा. आक बाजून बाजरी हाणली मी बघतोय रोज लागा. तिकडं नाही काय, तिकडं हाय असंच आहे.
आप आप
अगं आपल्यासाठी आहे लागा, रोज हाणतोय लागा मी.
आपल्या बरं खाऊ दे आता.
काय खाऊन दी
ती ती काय दिसलीच नाही त्या कोंबड्यावर.
अगं नाही त्यांच्यात लागा, तिकडून शेंड नाही हाणलं लागा, तिकडं हायशी बाजरी आहे लागा, मी बघून आलोय लागा.
ती पिलं येत होती तीन वेळा मी आणली.
अगं नाही लागा, आपल्यालाच खाल्लंय लागा इकडून सगळं.
आपली जाते ते आपण. मग काय करायचं आता?
काय करतेस भाजी करून टाक आता, सराव संपलाय आता, पालखी संपली या. भाजी करून टाक रोजची रोज एक, तिच्या मम्मीला होईल खायला, आणि ना विकून टाक.
बरं.
तिने कोंबडा ठेवलाय खायचं, खायचं खाणं विकून टाका ती बी.
टाक की एकूण मग एक की.
कोंबड्या कोंबड्या म्हणतोय मी,
हा कोंबड्या आता रविवारी नेणार की.
कशाला जा का दूर करा ठेवलाय त्याचं तिथं. हा सगळी बाजरी बाजरी डबल पेरायची बाजरी सांग ना तू, डबल पेरायची का बाजरी, डबल पेरायची का?
आता नाही बाबा मी आता दोन चार कोंबड्या ठेवणार आणि आपली जाळीच मी डाल पेर की.
काय परकी आमच्या ऐकायला रोज नाही त्याला ट्रॅक्टरवाली जाम हो तुम्ही.
पेर बाबा, नाही तर नको पेरू.
काय डोक्याला ताप लागा तुम्ही देताय लागा, कुशाल लागा बघत बसताय लागा कोंबड्याकडे चरते ते.
बघत बसता मी हाणली की जाऊन सकाळी पुन्हा आणखीन गेली.
पुन्हा आणखीन गेली विचार बरं.
जेव्हा आपल्या घेते का? घे की जेवाय जाऊन. चल चल उठ आपल्या इथनी. बोलावलं जेवायला आणि इथं काहीच नाही. घे आपल्या वाढ मला चल. ते आमटी दी रातची, कालची आमटी दी.
इथं काय ना
तर तिकडं आमटी.
नाही ना, मी देऊ का?
अगं हो, मग कोण देते आता? आजी स्वयंपाक करते ना, तू कधी मदत करणार?
काय कोंबडीने लय वैताग दिलाय मला गळे शिपत.
राहून दे, मी घेतो, राहून दे. हम्म, करतोच तू स्वयंपाक.
कुणाचं
काय भाजी काय बनवली तू आज?
कोंबाची आमटी आहे.
कोंबच उगावणार होता, पर्यायच नाही.
ते दुकान आहे.
दुसरं का बटाटा संपलं आपलं वय.
दबा
संपलं की
सांडगं सांडगं कधी करताय तुम्ही?
दबा दम.
करायचं तर की पण
आज करते का?
आज बघू
देऊ का मळून?
बघू आज करीन आता उद्या करीन.
काय रे खरं, अरे खाई पीठ एक किलोचं आपलं घरी खायला होईल, ते बी नाही.
नाही नाही कर करती करती उद्या उद्या करते.
काय म्हणजे मला तुमच्या विसरून राहणार लागा चुकीचं आहे माझं खरा. आठ दिवस झालं तो चाळण लावले आई संडे करते, आठ दिवस झाले खायला घरी आपल्या करायचं ते काय नाही म्हणत मी.
नाही कर अरे खायला करते की उद्या
खाय करायचं म्हणलं तर तुझ्या जेव्हा येतं.
करते की करते, पण मला काम असणार पुरीला आणूस तरच बारा एक वाजती माग.
मसाला दिलाय तेवढ्यासाठी इकडं, ते बी राहिलं झालं.
हा काय काय
एक
मसाला दिला आणखीन
दोन चार
कसला मसाला?
मिरची पावडर
पाच
म्हणजे मिरची पावडरचं काय करायचं?
सात आठ नऊ
सांडगे आलं तर वापरायला.
हं.
परत आपली भाजीचा उपयोग किती पावडर ती. अगं ते बिडगी पावडर आहे, कलरची पावडर आहे त्यात.
तेरा
हं.
हां, दोन पैकी उपयोग किती ना.
चौदा पंधरा सोळा
संपलाय मसाला बी आता, सगळं साफसफाई करून ठेवलं या.
अठरा वीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस
कुरडे त्यावर राहिल ते, ती बॅच कुरडे अर्धा किलो द्यायची, ते राहिलं दीड एक किलो कुरडे त्या, ते बी वर देऊन टाकायचे गिरायक आले की ताई साहेब कोणी मागितलं की.
हं.
अठ्ठावीस तीस
कुरड्या तेवढं राहिले ते, पापडाच पीठ राहिले थोडं, पापड तेवढं लाटायचं आणि देऊन टाकायचं.
तीस
सगळं मोकळं करून ठेवणार आहे. दोन महिने शांत राहणार आहे. दोन महिने चालू करणार, तो पण चालू करणार नाही,
वीस
मग काय तर एकदा चालू केलं की केलं.
शांत राहायचं. तिला तू पण ती बी ती निवांत होती या, तिला बी टाका टाका नगन होका होका नगन. ती बाजरी घरातली बाहेर काढायची खरं अजून. आता ती मुरमांस खेप टाकली का नात की बाजरी बाहेर काढतो.
आत टाकायची इथं दारात टाकायची.
नाही आज ट्रॅक्टर घालला होती. <laughs> आय काय ग नाही आई
गाडी पप्पा माझी गाडी.
बाजरी.
असून द्या, करा ह्या गोष्टीला एक लाईक. I हसती या. हिला काय मध्येच काय होतं कोण हो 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 हो, काय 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 झालं काय झालं <laughs> गेली लाईट. चला असून द्या. आईने केलं बघा मस्तपैकी आज कोंबाची मटकीची अं, भाजी आणि चपात्या येत्या. या खायला सगळीजण, आहे का नाही?
चुकी केली असती तर टुटर बसला असतं. म्हणजे डब्याला न्यायचं मी पातळ केलं.
मग काय तर नाही डब्याचं काय झालंय माहिती आहे?
आता डब्याला अजून दोघं बी नाही काम.
नाही आजचे दिवस मी बी नाही जाणार. माझ्या डोक्याचं जायचं बरं का, ते जर काम झालं असतं ना माझं लोटन तेवढं गेलो असतो मी, पण उर उरकानाच निम राहिले अजून. बरं चला स्वरा, चल जेवायला नंतर जेव माघार इकडं.
केला का फोन केला?